नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा जो पानगळा तयार केलेला आहे ना, त्याला आपण सिंपल डिझाईन तयार करणार आहोत. ज्या आपल्या मैत्रिणी नवीन शिकत आहे ना, त्यांना हा व्हिडिओ फारच उपयोगी ठरणार आहे. तर चला आपण करूया सुरुवात. तर पानगळा मी तयार करून घेतलेला आहे, खालची पाठीची पट्टी लावून घेतलेली आहे, टक्स वगैरे घेतलेले आहेत. तर आता आपण ही जी लेस आहे ना, ती पानगळ्याला लावून घेणार आहोत. तर चला करूया सुरुवात. तर अशी तुम्ही इथून व्यवस्थित अशी लेस लावून घ्या गळ्याला पूर्ण. जसा आकार आहे तशी व्यवस्थित लावून घ्या लेस. तर आता आपण पूर्ण गळ्याला मी लेस लावून घेतलेली आहे पानगळ्याला, आणि हे जे मी मार्किंग करून घेतलेलं आहे ना, तर त्याच्यावरून आपण आता लेस लावून घेऊयात. हे बघू शकता, अगोदर तुम्ही चा-, चॉकनं जसा आकार काढायचा आहे तो अगोदर व्यवस्थित काढून घ्या आणि मगच लेस लावायला घ्या, म्हणजे जेणेकरून लेस लावताना आकार चुकणार नाही. तर तुम्ही बघू शकता चॉकनं मी अगोदर मार्किंग केलेलं आहे. तर आता आपण इथून अशी लेस लावून घेणार आहोत. जसं मार्किंग केलेलं आहे ना, तसं त्याच्यावरूनच तुम्ही लेस लावून घ्या. इथं बरोबर असं दोन्ही हे एकत्र करून की नाही कॉर्नर व्यवस्थित हे करून घ्या, म्हणजे तो शेप छान दिसेल. आणि शक्यतो वळणारी लेस वापरा, म्हणजे आपल्याला लावताना त्रास होणार नाही आणि जेणेकरून ती पटकन वळवून घेता यायला पाहिजे. तर हे बघू शकता लेस लावून आपली झालेली आहे. अगदी सिंपल पण खूप छान अशी आपली युनिक डिझाईन तयार झालेली आहे. अशाच प्रकारची जर तुम्हाला डिझाईन हव्या असतील सिंपलमध्ये आणि पटकन होणाऱ्या, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला अशा टाईपमध्ये डिझाईन हवे आहेत. ह्यामध्ये तुम्ही वेगळा आकार पण देऊ शकता. तुम्ही इथून डबल लेअर पण लेसची घेऊ शकता. खालच्या साईडला पण तुम्ही जर बारीक लेस असेल तर डबल असं तुम्ही जे मी असं केलेलं आहे ना लेस लावून, ते तुम्ही डबल पण करू शकता ह्यात. आणि तुम्हाला हवं तर इथे एक पॅच, इथे एक पॅच पण तुम्ही लावू शकता. म्हणजे ते स्वतःच्या थोडंसं तुमच्या आवडीवर पण अवलंबून आहे, तुम्हाला कशा पद्धतीने हे पाहिजे. तर मैत्रिणींनो, ही सिंपल आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी पटकन येणारी अशी डिझाईन आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.